राजकीय द्वेषापोटी माझ्या नावाची बदनामी, शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले. कन्हैया नगर येथील छत्रपती संभाजी महाराज यांचा बॅनर फाडणारा आरोपी आणि माझा काही संबंध नाही, शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले. आज दिनांक सव्वीस मार्च रोजी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार कन्हैया नगर येथील छत्रपती संभाजी महाराज यांचा बॅनर फाडण्यात आलेला आहे. बॅनर फाडणारा आरोपीचे फोटो शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले यांच्यासोबत आज सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. त्या फोटोचा आणि माझा काही संबंध नाही, राजकीय द्वेषापोटी माझ्या नावाची बदनामी करण्यात आली आहे. जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी महापौर पदाचे उमेदवार घोषणा केल्यामुळं राजकीय पोटी फोटो व्हायरल झाले असल्याची प्रतिक्रिया शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले यांनी दिली आहे. यावेळी मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद देशमुख, मराठा महासंघाचे जिल्हा कोषाध्यक्ष अशोक पडूळ, मेघराज चौधरी, शुभम जयस्वाल, शुभम टेकाळे, पांडुशेठ खैरे आदींची उपस्थिती होती.
मी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांना वंदन करतो आणि काल ज्या फोटो ज्या व्हायरल झाला त्या फोटोशी माझा काही संबंध नसून राजकीय दोषपोटी हा फोटो व्हायरल करण्यात आलेला आहे. हा फोटो दोन हजार एकोणीसचा फोटो असून ता तो मुलगा माझ्याकडे जे माझं काम करणारा माझा माणूस आहे शुभम जायस्वाल, त्याच्या घराच्या बाजूला राहतो आणि ते मला मी त्यावेळेस गटनेता झालो होतो. तर गटनेता झाल्यामुळे मला शुभम माझ्या स्वागतला आला आणि त्यावेळेस त्या मुलगा त्याच्यासोबत आला असन, मी नाही म्हणत नाही, पण त्याचा माझा काही संबंधच नाही. तेव्हापासून त्या मुलाला मी कधी भेटलो नाही, काही नाही. आणि दुसरं विशेष राहिलं की ज्या दिवशी घटना झाली धुळवंडीच्या दिवशी आम्ही दु- त्याच्या दुसऱ्या दिवशी माननीय कलेक्टर साहेबाला आणि एस पी साहेबाला निवेदन दिलं की जो पण आरोपी असून त्याला शासन झालं पाहिजे. त्या त्यानंतर त्याला अटक झाली. आणि विशेष म्हणजे मी मला आमचे नेते माननीय अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनी जे सभागृहात प्रश्न उचलला की तिथल्या काँग्रेसच्या काही पुढाऱ्यांचा हात आहे, खरोखरच याची चौकशी झाली पाहिजे. ज्या- माझ- त्याचा मोबाईल पुरा अं, हे चेक केला पाहिजे की त्यात दोन चार दिवस पहिले काय शिजलं आणि त्याच्यामध्ये कोणी कार कोणी त्याला अं, करण्यासाठी वृत्त केलं हे पण तपासलं पाहिजे. आज अं, या शहरामध्ये मी सा- सामाजिक संघटनेमध्ये काम करत असताना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यासाठी आम्ही मी छावा संघटनेत जिल्हा अध्यक्ष असताना, सामाजिक संघटनेत काम करत असताना त्यावेळेस आम्ही अ, संभाजी महाराज यांच्या पुतळा संभाजी महाराज पुतळा उभा राहण्यासाठी आम्ही कितीतरी आंदोलन केली आणि समाजाच्या अ, का- समाजाच्या अन्यायासाठी आम्ही जे लढलो त्यासाठी आमच्यावर आमचे जे समाजाचे अ, कार्यकर्ते आमचे देशमुख साहेब आहे, पडोलजी आहे, आमच्यावर कितीतरी गुन्हे दाखल झालेले आणि आज पण ते गुन्हे चालू आहे. तीनशे सात सारखे, तीनशे पंच्याण्णव सारखे गंभीर गुन्हे आमच्यावर आहे. आणि आमचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब यांनी मला आता महापौरचा उमेदवार डिक्लेअर केल्यामुळं ह्या काही लोक राजकीय प- दोषपोटी त्यांचे जळण असते, त्या हिशोबाने ते माझ्यावर आरोप करत आहे. यात काही तथ्य नाही आहे.